नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेत असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या कोकणकर सिद्धेश ब्लॉग या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर छत्री घेतले, पाऊस आलाय पाठीमागे बघ, भिजायला होते. तर मी आता कुठे उभा आहे दाखवतो तुम्हाला, एक मिनटं. तर समोर बघताय हा रस्ता जातोय ना समोरून, तर मी आता आमच्या गावच्या धामणसे फाटा इथे उभा आहे आणि हा समोर रस्ता गेला आहे ना तो डायरेक्ट आमच्या मंदिराकडे, म्हणजे आमच्या गावामध्ये आमच्या गावची ग्रामदेवता श्री रत्नेश्वर मंदिर. हा रस्ता सोडायचा नाही, तुम्ही कधी आलात तर ह्या रस्त्याने खाली गेलात तर डायरेक्ट तुम्ही रत्नेश्वर मंदिराजवळ जाऊ शकता. आणि इकडे समोर बघता हा रोड गणपतीपुळेवरून आला आहे. आणि इकडे समोर चाफा, जाकादेवी, हातखंबा आणि कोल्हापूरला वगैरे जाऊ शकता. तर आम्ही चाललो आहे खारेपाटणला. तर आपल्यासोबत गणपतीपुळे गावातील आपली मित्रमंडळी असणार आहे, 13-14 जण तरी असतील. तर आणि दोन गाड्या असणार आहे आपल्यासोबत, इर्टिगा आणि इको असणार आहे. तर खारेपाटणला आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे मलासुद्धा नक्की माहीत नाही. मित्रांसोबत चाललो आहे, आपल्याला काय काय बघायला भेटतं ते तुम्हाला पण दाखवतो. तर बघूया, त्यांचीच वाट बघत बसलो आहे मी इथे धामणसे फाट्यावरती. गणपतीपुळ्यावर निघाले आणि पाऊस पण आता सुरू झाला आहे थोडा थोडा. सर बघूया त्यांची वाट, बघूया आपल्याला काय काय बघायला भेटतं. तर मंडळी, आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत मी पोहोचवत असतो. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि छान छान कमेंटसुद्धा करा. तर चला, बघताय ना पाठी वारासुद्धा भरपूर आहे, छत्री पण समोर बघताय इको गाडी आलेली आहे, इको.
तर मंडळी, आता आम्ही पोहोचलो खारेपाटण येथील कालभैरव मंदिरामध्ये. श्री कालभैरव हे 11 भैरवांचे अधिपती. श्री कालभैरवाच्या अधीन काळ आणि वेळ आहे. काळवेलेच्या अधीन नियती आहेत. ही सर्व सद्गुरूंच्या अधीन आहेत आणि श्री कालभैरव सद्गुरूंचा दास आहे. हा देव ज्याची वज्रदाढ दंत नीलवर्णीय आहे, ज्याची काया सर्वात मोठी आहे, जो प्रत्येक युगाचा अंत करणारा आहे, असा हा श्यामवर्ण भैरव, ज्यास प्रत्येक कार्यात स्मरण करून कार्यारंभ करतात. श्री कालभैरव यांनी मृत्यू, देवराज इंद्र, ब्रह्मदेव, नृसिंहदेव आणि भगवान विष्णू यांचे गर्वहरण केले होते. शनी हा कालभैरव देवांचा सर्वात मोठा भक्त आहे. कालभैरवांना क्षेत्रपाल असेही म्हणतात. क्षेत्र म्हणजे शरीर, पाल म्हणजे पालन करणारा. ओम कालभैरवाय नमः हा देवाचा जपमंत्र आहे. श्री कालभैरव यांचे प्राचीन मंदिरात गेल्यावर देवाच्या मूर्तीकडे एकटक पाहावे, सात्विकता डोळ्यात भरून येईल. श्री कालभैरव पातालवासी आहेत, त्यांना दक्षिणेश्वर असेही म्हणतात. हे मंदिर अतिशय सुंदर आणि विलोभनीय आहे. तुम्ही इकडे कधी आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या.
आता आपण आलो आहे किल्ले खारेपाटण दुर्गादेवी या मंदिरामध्ये. हे ठिकाणसुद्धा श्री कालभैरव मंदिरापासून 1 किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर खूप सुंदर आणि पर्यटकांना आकर्षित करणारे आहे. मुंबई गोवा महामार्गावरील खारेपाटण हे गाव 8व्या शतकात शिलाहार राजाची राजधानी होती. इसवी सनच्या 8व्या शतकात शिलाहार राजाचे दक्षिण कोकणात राज्य होते. या परिसराचे परकीय शत्रू पाहून संरक्षण व्हावे तसेच या सर्व भागांवर लक्ष राहावे यासाठी शिलाहार राजा धम्मियार याने हा किल्ला सन 785 ते 820 या कालखंडात उभारला. त्या काळी खारेपाटण हे गाव बल्लीपट्टणम या नावाने ओळखले जायचे. इसवी सन 1660मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी राजापूर पाठोपाठ खारेपाटण किल्ला जिंकून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर इतर सागरी खाडीवरील किल्ल्यांप्रमाणे या किल्ल्याचा ताबा कान्होजी आंग्रेंकडे गेला. त्यानंतर तुलाजी आंग्रे यांच्याकडे खारेपाटण किल्ल्याचा ताबा राहिला. इसवी सन 1850मध्ये मराठे व इंग्रज यांच्यात घनघोर युद्ध झाले. या युद्धात किल्ला उद्ध्वस्त झाला व पुढे हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. आज गावाची वाढ झाल्यामुळे खंदक नष्ट झाले आहेत. किल्ल्यात प्रवेश केल्यानंतर मातीत गाडलेले बुरुज व तटबंदी दिसते. बालेकिल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या दुर्गामातेचे हेच ते मंदिर. मंदिराजवळ एक विहीर आहे. या विहिरीतून एक भुयार आहे. त्याचे दुसरे टोक घोडेपाथर या जागी झुडपात लपलेले पाहावयास मिळते. याशिवाय किल्ल्यावर सोळाचा दगड आहे. उद्ध्वस्त वास्तूंचे चौतारे, अज्ञात वीरयोद्ध्यांच्या समाध्या, विरगळ व इतर गोष्टी पाहावयास मिळतात. तुम्ही इथे कधी आलात तर या ठिकाणसुद्धा नक्की भेट द्या. हे ठिकाणसुद्धा खूप चांगलं आहे, तुम्हालासुद्धा आवडेल.
हायवेला आलो आणि सर्वांनी चहा नाश्ता घेतला. काहींनी वडापाव खाल्ले, काहींनी भजी खाल्ले, काहींनी ठोस खाल्ले आणि पुन्हा निघालो ब्रह्मदेव मंदिराकडे. आणि आता आपण आलो आहे खारेपाटण किल्ल्यापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावरती असणारे श्री ब्रह्मदेव देवालय कोर्ले या ठिकाणी. हे मंदिर निसर्गाच्या सानिध्यात वसलेले आहे. हे मंदिर अतिशय सुंदर आहे. हे कोर्ले पंचक्रोशीचे आराध्य दैवत स्वयंभू श्री ब्रह्मदेव. कोकणच्या भाविक ग्रामसंस्कृतीचे एक नितांत रम्य श्रद्धास्थान. कोर्ले नावाप्रमाणेच निसर्गातून जणू सुरेख कोरून काढलेले देवगड तालुक्यातील एक सुंदर खेडेगाव. उत्तरेला सिंधुदुर्ग जिल्ह्याची वलनदार सीमारेषा रेखणारी सुखसरिता विजयदुर्गची खाडी, हिरवेगार शेतमळे आणि दक्षिण पूर्वेला विविध वनश्रीने नटलेल्या डोंगररांगा. यातल्याच एका डोंगररांगाच्या कुशीत गावापासून 2.5 ते 3 किलोमीटरवर अंतरावरती विराजमान आहे स्वयंभू श्री ब्रह्मदेव. तथापि तेथे देवाची घडीव मूर्ती नसून एका वक्रावर जांभ्या कातलाच्या उंचवट्याला स्वयंभू ईश्वर स्वरूप मानले जाते. इथून देवालयाकडे चढून जाण्यासाठी पायऱ्यांची चिरेबंदी घाटी आहे. पायथ्याशी केवड्याचे बन, सभोवतालच्या देवराईतली सुरंगी, वड आदी वृक्षराणी, विविध झाडेझुडपे यांमुळे देवळाचा परिसर मंगळ व उदात्त वाटतो. प्रतिवर्षी हजारो भाविक व पर्यटक येथे भेट देतात. सुमारे 250 ते 300 वर्षापूर्वी श्री सदाशिव गोरुले नामक स्थानिक शेतकरी व या डोंगराळ भागात वरकस शेतीसाठी नांगरणी करत असता नांगराचा फाळ एका खडकात अडकला. नंतर त्या ठिकाणी एक गाय पुन्हा पान्हा सोडित असल्याचे दृश्य दिसून त्याला इथे ईश्वरीय अधिष्ठान असल्याचा दृष्टांत झाला. यथाकाल या ठिकाणास श्री ब्रह्मदेव मंदिराचे स्वरूप प्राप्त झाले. या ठिकाणी आलात तर ह्या मंदिरात सुद्धा नक्की भेट द्या. तुम्ही इथे आलात तर तुमचं मन नक्कीच प्रसन्न होऊन जाईल आणि निसर्गाच्या सानिध्यात इथे आल्यावरती तुम्हाला एकदम भारी वाटून जाईल.
तर मंडळी, हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. चला तर.